समर्थ रामदास स्वामी महाराज कृत श्रीमद दासबोध दशक पहिला स्तवनाचा समास पाचवा संत स्तवन. श्रीराम. आता वंदीन सज्जन, जे परमार्थाचे अधिष्ठान, जयाचे निगुह्य ज्ञान प्रगटे जनी श्रीराम. जे वस्तू परम दुर्लभ, जयेचा अलभ्य लाभ, तेची होय सुलभ संत संगे करुणी श्रीराम. वस्तू प्रकटची असे, पाहता कोणासीच न दिसे, नाना साधनी सायासे, न पडे ठाई श्रीराम. जेथे परीक्षवंत ठकले, नातरी डोळ्यांची डोळ्याची डोळसची अंध झाले, पाहता असताची चुकले निज वस्तूसी श्रीराम. जे दीपाचे नि दिसाय दिसेना, नाना प्रकाशे गवसेना, नेत्रांजने ही वसेना दृष्टी पुढे श्रीराम. सोळा कळी पूर्ण शशी, दाखवू शकेना वस्तूसी, तीव्र आदित्य कळा राशी, तोही दाखविना श्रीराम. जया सूर्याचे नि प्रकाशे, पूर्ण तंतु तोही दिसे, नाना सूक्ष्म पदार्थ भासे, अनुरेणाधिक श्रीराम. चिरले वाळाग्र तेही प्रकाशी, परी तो दाखविना वस्तुसी, जे जया ते जयाचे नि साधकासी प्राप्त होये श्रीराम. जेथे आक्षेप आटले, जेथे प्रयत्न प्रस्तावले, जेथे तर्क मंदावले, तर्किता निज वस्तुसी श्रीराम. वळे विवेकाची वेंगडी, पडे शब्दाची बोबडी, जेथे मनाची तांतडी, कामानये श्रीराम. जो बोलकेपणे विशेष, सहस्रमुखांचा जो शेष, तोही सिनला निशेष, वस्तू न संगवे श्रीराम. वेदे प्रकाशिले सर्वही, वेद विरहित काही नाही, तो वेद कोणासही दाखवू सकेना श्रीराम. तेची वस्तू संत संगे, स्वानुभवे कळो लागे, त्याचा महिमा वचनी सांगे.
ऐसा कवनु श्रीराम. विचित्र कळाये मायेची, परी ओळखी न संगवे वस्तूची, मायातीतानंताची संत सोये सांगती श्रीराम. वस्तूसी वर्णिले नवचे, तेची स्वरूप संतांचे, या कारणे वचनाचे कार्य नाही श्रीराम. संत आनंदाचे स्थळ, संत सुखची केवळ, नाना संतोषाचे मूळ हे स ते हे संत श्रीराम. संत विश्रांतीची विश्रांती, संत तृप्तीची निज तृप्ती, ना तरी भक्तीची फळश्रुती, ते हे संत श्रीराम. संत धर्माचे धर्मक्षेत्र, संत स्वरूपाचे सत्पात्र, ना तरी पुण्याची पवित्र पुण्यभूमी श्रीराम. संत समाधीचे मंदिर, संत विवेकाचे भांडार, ना तरी बोलीजे माहेर सायुज्य मुक्तीचे श्रीराम. संत सत्याचा निश्चयो, संत सार्थकाचा जयो, संत प्राप्तीचा समयो सिद्धरूप श्रीराम. मोक्ष श्रिया अलंकृत, ऐसे हे संत श्रीमंत, जीव दरिद्री असंख्यात नृपती केले श्रीराम. जे समर्थपणे उदार, जे का अत्यंत दानशूर, तयांचे हा ज्ञान विचार दिधला नवचे श्रीराम. महाराजे चक्रवर्ती जाहले आहेत पुढे होती, परंतु कोणी सायुज्य मुक्ती देणार नाही श्रीराम. जे त्रैलोकी त्रैलोकी नाही दान, ते करीती संत सज्जन, तया संतांचे महिमान काय म्हणून वर्णावे श्रीराम. जे त्रैलोक्याहुनी वेगळे, जे वेद श्रुतीसी ना कळे, तेची जयाचे निवोळे परब्रह्मांतरी श्रीराम. ऐसी संतांची महिमा बोलिजे तितुकी उनी उपमा, जयाचे निमुख्य परमात्मा प्रगट होय श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे संतस्तवन नाम समास पाचवा समाप्त.
पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. सब संतन की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.